मोहाडी येथे 2,40,000 किमतीचा गांजा जप्त, एकाला अटक. मोहाडी नगर पोलिसांची मोठी कारवाई. शिरपूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर 2,40,730 रुपये किमतीचा 39 किलो गांजा जप्त केलाय. या प्रकरणी रमेश भरतराम ठाकर, वय 33, राहणार रेहमंगरी जॉली, तालुका जोधपूर, राजस्थान याला अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 29 मे रोजी रात्री 11 वाजता मोहाडी नगर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे मोहाडी नगरमधील पेट्रोल पंपाजवळ शिरपूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर MH 18 BR 5410 या संशयित वाहनाला अडविण्यात आले. वाहनाची तपासणी केली असता त्यात 39 किलो वजनाच्या गांजाच्या 3 पिशव्या आढळून आल्या, ज्यांची किंमत 2,40,730 रुपये आहे. पोलिसांनी गांजासह 10 लाख रुपये किमतीचे वाहन आणि एक मोबाईल फोन देखील जप्त केलाय. आरोपी रमेश भरतराम ठाकर याला NDPS कायदा 1985चे कलम 8C, 17K आणि 20B अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि पोलीस उपअधीक्षक राजकुमार वाबडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पोलीस पथकात API Pathak, police constable Nikam, Sandeep Kadam, Mushtaq Mir, Jayashree Wagh आणि संतोष वारे यांचा समावेश होता. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, मोहाडी पोलीस स्टेशन. काल रात्री साधारणतः 30/5/2025 रोजी रात्री 5 वाजेच्या दरम्यान आपल्या मुंबई आग्रा हायवेवरती आपली पेट्रोलिंग पार्टी की जिच्यामध्ये सचिन वाहक मेजर, चेतन झोलेकर आणि मंगल पवार हे चालक असे पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक MPकडून मालेगावकडे जाणारी इनोव्हा कार दिसली. त्या कारचा नंबर आहे MH 12 DY 5920. ही कार त्यांना संशयितरित्या रस्त्याने जात असताना दिसली. त्या कारला त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते थांबले नाहीत. पळून जाण्याच्या तयारीत असताना पुन्हा यांनी त्यांना ओव्हरटेक करून थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु MPकडून धुळ्याकडे किंवा मालेगावकडे किंवा नाशिककडे किंवा मुंबईकडे जात असणारी ही कार यू टर्न मारून धुळ्याच्या दिशेने परत यायला लागली. तेव्हा यांचा जो संशय आहे तो अधिक बळावला आणि यांनी पुढे जाऊन त्या कारला पिछा करून तिला थांबवलं. थांबवल्यानंतर त्या ठिकाणी ते दोन्ही ड्रायव्हर गाडीला सोडून तिथून एक ड्रायव्हर आणि जो क्लिनर असेल तो सोडून ते पळून गेले. पळून गेल्यानंतर ती चावीसुद्धा ते सोबत घेऊन गेलेले होते. पळून गेल्यानंतर त्यांनी आम्हाला टेलिफोनिक कळवलं. आम्ही त्वरित त्या ठिकाणी एक स्क्वॉड तयार करून व त्यांनासुद्धा संबंधित पळून गेलेल्या इसमांना पकडून आणण्यासाठी आदेशित केले. लळिंग घाटामध्ये त्यातील एक इसम त्यांनी पकडला, ज्याच्यावर कारची चाबी होती. त्याला पकडून आणल्यानंतर त्या गाडीजवळ त्यांना आणण्यात आलं. त्या गाडीची चाबी त्याने इनोव्हा कारची चाबी लावली आणि त्या गाडीला त्यांनी उघडली. उघडल्यानंतर त्या गाडीमध्ये क्लिनरच्या सीटापासून, म्हणजे मेन सीटापासून तर मागच्या याच्यापर्यंत पूर्णपणे कंपार्टमेंट बनवण्यात आलेलं होतं. त्या कंपार्टमेंटमध्ये साधारणतः आपल्याला 10 प्लॅस्टिकच्या गोण्या की ज्याच्यामध्ये 181 306 किलोग्रॅम वजनाचा आपल्याला त्या ठिकाणी दोडा, ज्याला आपण अफूचे पूर्ण आणि अपूर्ण फोडलेले बोंड, बीज टरफलासहित असलेले हे अफूचे जे बोंड आहेत, ज्याला आपण दोडा म्हणतो, हा संपूर्ण माल मिळून आलेला आहे. या मालाची एकूण किंमत 9 लाख रुपये आहे आणि इनोव्हा गाडी आहे तिची किंमत एकूण 15 लाख रुपये, असा एकूण 24,07,530 रुपये किमतीचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. एक आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे. सगळ्यांना आणून मोहाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी पुढील कायदेशीर कारवाई आपण त्यांच्यावर केलेली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक so Dhiware sir, additional so Kade sir आणि सिटी डिव्हिजनचे पोलीस उपअधीक्षक सो उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशन येथील विशेष पथकातील PSI Ashok Paymode Saheb, Pankaj Chavan, SC Pankaj Chavan, SC Sandeep Kadam, PC Mukesh More, PC Prakash Jadhav, PC Manish Songire तसेच PSI Nitin Karande, PSI Chetan Munde यांनी सुद्धा सदर कारवाईत महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे. धन्यवाद.